कारंजा तालुक्यातील उंबर्डा बाजार येथील जिल्हा परिषद विद्यालयाच्या प्रांगणात कारंजा लाड ग्रामीण पोलीस स्टेशनच्या वतीने रेझिंग डे निमित्त शालेय विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. जिल्हा पोलीस अधीक्षक अनुज तारे, उपविभागीय पोलीस अधिकारी जगदीश पांडे, ग्रामीण पोलीस निरीक्षक सुनील वानखडे यांच्या मार्गदर्शनात उंबर्डा बाजार येथे रेझिंग डे साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य दहात्रे, तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून जमादार विनोद महाकाळ व पोलीस कॉन्स्टेबल कपिल सुडके व्यासपीठावर उपस्थित होते. उंबर्डा बाजार चौकी जमादार विनोद महाकाळ यांनी विद्यार्थ्यांना वाहतुकीच्या नियमांची व वाहन परवानाबाबत विविध कार्यांची माहिती दिली. हेल्मेटचा वापर करावा, कुठेही अनुचित प्रकार आढळल्यास तात्काळ पोलिसांशी संपर्क करावा असे आवाहन केले. तर पोलीस कॉन्स्टेबल कपिल सुडके यांनी सायबर क्राईम, डायल एकशे बारा, महिला व बाल बालकांवर होणारे अत्याचार, निर्भया पथक, मोबाईल साईटवर होणारी फसवणूक यावर मार्गदर्शन केले. कार्यक्रमाला विद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसह विद्यार्थी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. M C N news मराठीकरिता उमेश काडबांडे, कारंजा लाड.